मुंबई महानगरपालिकेतील घनकचरा व्यवस्थापन खात्यांतर्गत साफसफाई आणि परिवहन खात्यातील कामे एरिया बेस्डच्या नावाखाली ठेकेदारामार्फत करून घेण्यात येणार आहे. याबाबत विविध संघटनांनी आपापल्या संघटनेच्या वतीने पत्र लिहून याला विरोध केलेला आहे. मात्र महापालिका प्रशासनाकडून कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेतील म्युनिसिपल मजदूर युनियन, म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना, म्युनिसिपल कामगार संघ, दी म्युनिसिपल युनियन, कचरा वाहतूक श्रमिक संघ, म्युनिसिपल मजदूर संघ आणि महापालिकेतील कामगार संघटना यांनी एकत्र येऊन पाच जून रोजी महानगरपालिका कामगार संघटना संघर्ष समितीची स्थापन केली आहे. या समितीच्या माध्यमातून महापालिकेतील सफाई, परिवहन, रुग्णालय आणि इतर खात्यातील कायम कामगार आणि कंत्राटी कामगारांचा खाजगीकरणाचा विरोध करण्यात येत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या कंत्राटीकरणाविरोधात आज मुंबईतील आझाद मैदान येथे कामगार संघटनाच्या वतीने प्रचंड मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
पत्रकार मित्र, समोर बसलेल्या आणि उभ्या असलेल्या महानगर कामगार कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे पहिल्यांदा या देशामध्ये शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा हिताचा विचार त्यांनी मांडला. ते थोर क्रांतिकारक समाज पुरुष महात्मा ज्योतिबा फुले यांच्यानंतर कामगारांना आठ तासाची ड्युटी मिळाली पाहिजे, त्यांना त्याच्या समान वेतन मिळालं पाहिजे, रजा मिळाली पाहिजे, असे अनेक कडे घेऊन ज्यांनी प्रथमतः या देशामध्ये कामगारांचा लढा उभा केला ते नारायण मेघाजी लोखंडे यांचं सुद्धा स्मरण करून त्यांच्यापासून आतापर्यंत साथी जॉर्ज मन्नानी शरदपर्यंत ज्या ज्या कामगार नेत्यांनी या कामगारांसाठी आपली उभी हयात या ठिकाणी खर्ची केली त्या त्या सर्व कामगार नेत्यांना अभिवादन करून भारताच्या संविधानामध्ये आणि भारताचे कायदे मंत्री, मजूर मंत्री झाल्यानंतर महिलांना गरोदरपणातली सहा महिन्याची रजेसहित त्यांना समान वेतन, कामगारांचे सगळे हक्क मिळवून देण्याचं काम ज्या महामानवानं केलं त्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मी आपल्याशी दोन शब्द बोलणार आहे. या देशाच्या इतिहासामध्ये अनेक राजे झाले. छत्रपती शिवाजी महाराज झाले, शाहू महाराज झाले, संभाजी महाराज झाले. तशाच पद्धतीचा एक राजा या देशामध्ये आणि जगामध्ये जो मोठा राजा होऊन गेला, तो चक्रवर्ती राजा झाला. त्याचं नाव होतं चक्रवर्ती सम्राट अशोक राजा. आणि आपल्या सभेचा अध्यक्ष सुद्धा जो आहे त्याचं नाव सुद्धा अशोक आहे. आज आपल्या समोर या सभेचा संघर्ष समितीचा अध्यक्ष म्हणून, आपल्या सगळ्यांचा नेता म्हणून अशोक जाधव या ठिकाणी आपल्या पुढच्या एकंदरीत आंदोलनाची दिशा सांगणार आहे. आणि म्हणून मी अधिक काही तुमच्याशी बोलणार नाही, तो सर्व अधिकार त्यांना दिलेला आहे. पण आपल्या सगळ्यांना एकच सांगतो, माजी म्युनिसिपल मजदूर संघ या नावाची एक छोटीशी महापालिकेतली संघटना आहे आणि तिचा नंबर कोड नंबर आहे बावन्न नंबरचा कोड आहे. शशांकरावजी, बनी साहेबजी, बाबा कदमजी, डॉक्टर साहेबजी, राठोडजी, आणि आमचे कॉम्रेड या ठिकाणी मिलिंद राणेजी, या दिवशी हा पंचवीस वर्षापूर्वी महानगरपालिकेच्या आयुक्ताने मला बावन्न नंबरचा कोड दिला आणि मी फार खुश झालो. आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आता I P L झालेली आहे. या I P L मध्ये सुद्धा एक जाहिरात येत होती, रम्मी खेळा, रम्मी खेळा, रम्मी खेळा, तीन कोटीचं बक्षीस मिळवा. तेव्हा या महानगरपालिकेच्या कामगारात आणि विशेषतः पुरुष वर्गामध्ये असा एक माणूस नाही की ज्यांनी बावन्न पत्त्याच्या खेळाला हात लावला असेल. आणि म्हणून तो बावन्न पत्त्याचा खेळ खेळतो, अशा माणसाला माझा बावन्न नंबर अगदी कायम लक्षात राहू शकतो असा तो नंबर मिळाला आणि मी स्वतःला धन्यता मानली. तेव्हा या युनियनच्या वतीने या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करतो, मी अकरा तारखेच्या मेळाव्यात देखील सांगितलेलं आहे, हा मेळावा युनियनचा नाही, हे आंदोलन नेत्यांचं नाही. मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो, हा आपल्या हक्काचा आणि आपल्या या ठिकाणी अस्तित्वाच्या लढ्याचा, कामगारांचा लढा आहे. अठरा एकोणीसशे अठरा मध्ये जयंत नावाचा या ठिकाणी विचार आला आणि त्याच्यामध्ये खाजगीकरणाचा पहिला प्रयोग आला. तो या देशामध्ये एकोणीस दोन हजार नऊ मध्ये आपल्याकडे कायम झाला. तेव्हा हा आयुक्त काय म्हणतो आणि अतिरिक्त आयुक्त काय म्हणतो याहीपेक्षा तुम्हाला सांगतो, या देशामधल्या तळागाळातल्या कामगारांना या देशाच्या हक्कामधला हिश्शामधला वाटा मिळाला पाहिजे आणि सुई असताना जाण्या अगोदर एकही माणूस या स्वातंत्र्यामध्ये उपाशी पोटी राहता कामा नये याची भ्रांत असणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला जे अधिकार दिलेले आहे ते अधिकार आता काढून घेण्याचे काम सुरू झालेलं आहे. तेव्हा युनियनपेक्षा मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, आजपासून तुम्ही सर्वांनी कार्यकर्ते बना, नेते बना. आज जे कोणी या मोर्चामध्ये आले नाही त्यांच्यापर्यंत पोहोचा आणि या सगळ्यांना सांगा, या देशामध्ये खाजगीकरणाचं भूत थांबवायचं असेल तर या सफाई मुंबईच्या सफाई कामगारासहित मोटर लोडर कामगार आणि आता आमचे बंधू मिलिंद राणे म्हणतात कंत्राटी कंत्राटी, या देशामधून कंत्राटीकरण हटलं पाहिजे, ठेकेदारी गेली पाहिजे, यासाठी आंदोलन करा अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. तुम्ही सगळे आभार, तुमचे आभार मानतो आणि एका माणसाचे देखील आभार मानायचे आहे. मला आमच्या गणेश साहेब आणि कविशकरांनी परवा आमच्या चर्चेमध्ये पत्रकार परिषद काल झाली आणि तसे म्हणाले, दुपारपाळीच्या मोटर लोडरचं करायचं काय? वामनराव म्हणाले, आम्ही सगळ्यांना सांगून टाकलंय, काम न करता तुम्ही मोर्चाला आलाच पाहिजे, तसे तुम्ही मोर्चाला आलात त्याबद्दल तुमचे मनापूर्वक आभार मानतो. आणि आता एकच सांगतो, हवामान खात्याने सांगितलेलं होतं की हे चार पाच दिवस मोठे वादळाचे आणि मोठ्या पावसाचे आहे, परंतु काल जेव्हा मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये जोरदार पाऊस जेव्हा बरसात होता तेव्हा मला सुद्धा चिंता वाटली होती, कदाचित पावसाचा धोका करून तुम्ही इकडे येताय की नाही, पण त्या वरुण राजाने त्या पावसाने सुद्धा आज रजा घेतली आणि तुम्हाला सगळ्यांच्या आंदोलनात सहभागी झाला, त्याबद्दल त्या वरुण राजाचे देखील मनापूर्वक आभार मानतो, त्याचंही अभिनंदन करतो, तुमचं अभिनंदन करतो आणि माझा पुढील वेळ सगळा अध्यक्ष म्हणून आदरणीय अशोक दादर यांना देतो आणि इथेच सांगतो, जय भीम, जय महाराष्ट्र, जय कामगार. कामगार कर्मचारी संघटना संघर्ष समितीचा, कामगार संघटना संघर्ष समितीचा, कामगारांच्या एकजुटीचा, कामगारांच्या एकजुटीचा. जय भीम, जय भीम.
धन्यवाद. धन्यवाद प्रकाश.
या पद्धतीचं काहीतरी राजकारण आहे, संघटना आहेत, आपल्या कामगार संघटना आहेत, त्या कामगार संघटनेकडे कामगार कुठेतरी आपण वेगळ्या पद्धतीनं त्यांचा भ्रमनिरास असा होईल. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की आयुक्तांनी हे जे टेंडर आहे ते टेंडर त्याने अभ्यास करावा आणि टेंडर रद्द करावं आणि खऱ्या अर्थानं जे काही कामगारांचे प्रश्न असतील ते व्यवस्थितरित्या मांडावेत अशा पद्धतीचं आमचं म्हणणं आहे. आणि ते जर आयुक्तांनी मान्य केलं तर मग आम्हाला बाकीचे काही लढाई, कामगारांना लढाई किंवा का रस्त्यावर उतरणं हे काही नवीन नाहीये. मुंबई महानगरपालिकेचा कामगार कर्मचारी हा काय नव्याने रस्त्यावर उतरणार नाहीये. पण आजचा जो मेळावा तुम्ही बघितलात आजचा हा जो संपूर्ण मोर्चा जर तुम्ही बघितला तर त्या मेन रोड पासून इथपर्यंत जवळजवळ वीस ते पंचवीस हजार कामगार आजच्या मोर्चाला सामील झाले होते. सगळ्या थरातील लोक आले होते, इंजिनियर पासून अगदी आमचे कॉन्ट्रॅक्टरचे लोक असतील, बाकीचे काही कॉन्ट्रॅक्टचे काही मंडळी वगैरे असतील, इतर कामगार आहेत, डॉक्टर्स आहेत, सगळे मंडळी या मोर्चामध्ये आज सहभागी झाली होती. याचं कारण असं की त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा धोका जाणवतोय की पुढे काय होईल, या मुंबई महानगरपालिकेचं काय होईल, या मुंबईचं काय होईल, मुंबईचं हे जे सगळं चाललेलं आहे याच्यामध्ये आपण काय करू शकतो, या सगळ्या गोष्टीचा धोका हा सगळ्या कामगार कर्मचाऱ्यांच्या पुढे उभा असल्यामुळे आजचा मोर्चा हा जबरदस्त मोर्चा या ठिकाणी झालेला आहे. आता त्याचा या मोर्चाचं जे काय पाहिजे झालं असेल, छायाचित्रण झालं असेल, तुमच्या माध्यमातून झालं असेल, तर ते लोकांपर्यंत गेलं पाहिजे. त्या ठिकाणी जे बसलेले आमचे काही अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांपर्यंत गेलं पाहिजे, आयुक्तांना कळलं पाहिजे. या मोर्चाच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या जर आपण मान्य केल्या नाही तर आपल्याला पुढे धोका आहे, हे आयुक्तांपर्यंत गेलं पाहिजे. हे काम आपण सगळ्यांनी करावं अशी आमची इच्छा आहे.
आज जो यहाँ म्युनिसिपल कर्मचारियों का मोर्चा आया था, उस मोर्चा का शिष्टमंडल माननीय कमिश्नर जी को मिलने गया था. कमिश्नर को सब बात बताई हम लोग ने कि उन्होंने चौदह तारीख का जो टेंडर निकाला है वो उसको रद्द किया जाए, ये हमारी मांग थी. उन्होंने कहा कि हमने टेंडर को करने वाले हैं, इसके लिए हम लोग आज हड़ताल के मुझसे आए थे, तैयारी से हम लोग आए थे और आज हम लोग हड़ताल को आंदोलन नहीं कर रहे कि एक तारीख को अगर महापालिका ने जो टेंडर निकाला और वो जो कॉन्ट्रैक्ट चालू किया तो वही दिन यहाँ का बी एम सी का पूरा का पूरा स्टाफ अपना तीव्र आंदोलन करेगा, ऐसा हम लोग ने आज कमिश्नर को बात की.
सर, आप लोग को ऐसा नहीं लग रहा है कि बी एम सी मुंगेरी लाल के ऐसे सपने दिखा रही है?
सही बात है, वो मुंगेरीलाल के हाथ घर है, मगर हमारा मजदूर भी बहुत होशियार है और उनको कैसा सबक सिखाने का वो हमको मालूम है, वो हम बराबर उनको सिखाएंगे.
आम्ही महापालिका आयुक्तांना भेटायला गेलो, आम्ही सगळे होतो त्या ठिकाणी, परंतु आयुक्तांबरोबर चर्चा करताना ते म्हणाले की तुम्ही बीएमसी आणि ऍडिशनल कमिशनरशी चर्चा केली आहे ना? यावेळी आमचे वामनराव कविस्कर म्हणाले की त्यांनी आम्हाला चर्चेला बोलवलं, पण पुढे काय करायचं आम्ही जे लेखी मागितलं होतं ते काय त्यांनी लेखी दिलेलं नाही आहे. आणि आयुक्तांना सांगितलं आम्हाला ह्या प्रश्नावरती खाजगीकरणाच्या विरोधात, कॉन्ट्रॅक्ट सिस्टमच्या विरोधात आम्हाला तुमच्या बरोबर आम्हाला चर्चा करायची आहे आणि ती चर्चा एक दोन तासाची आम्हाला ती करावी लागणार आहे, तुम्ही आम्हाला वेळ दिला पाहिजे. परंतु त्यांच्या एकंदरीत बोलण्यावरून त्यांचं म्हणणं आहे की काही कामाचा म्हणजे आमच्यावरती तसा आर्थिक काही भार पडणार नाहीये आणि त्यामुळे तुम्ही काही निर्णय काही पॅनिक मध्ये येऊ नका, कामगारांच्या नोकऱ्या सुरक्षित राहतील, त्यांना त्यांना आम्ही कोणालाही काढणार नाही आहोत कामावरून. कायद्याने सुप्रीम कोर्ट सुद्धा काढू शकत नाही. या कायमच्या नोकऱ्या ज्या शेड्यूल पोस्ट आहेत त्या वाचल्या पाहिजेत. आणि आम्ही सांगितलं की एका कामासाठी तुम्ही दोन लोकांना तुम्ही पगार देण्याचं काम करता. आमचे पंधरा हजार लोक टोटल आहेत, तर पंधरा हजारला तुम्ही जर दुपारला काम जर दिलं तर त्या ठिकाणी येणारा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो स्वतःची माणसं घेऊन येणार आहे. म्हणजे तो म्हणजे कंत्राटदाराला पण हे पैसे देणार आणि महापालिका कामगारांना पण देणार. आम्हाला एक भीती अशी आहे की उद्याच्या एक्सेस जे आता सेक्शन मध्ये होणार, म्हणजे रस्त्यावरती सफाई कामगार, उद्या ते म्हणतील ऑलरेडी आमच्याकडे जास्त आहे, आम्ही तुमच्या मुलांना पेटीगेज देऊ शकत नाही, आम्ही तुमच्या वारसांना आम्ही वारसा हक्काच्या लाट बागेच्या शिफारस करणार, आम्ही तुम्हाला नोकऱ्या तुम्हाला देऊ शकत नाही, कारण आमच्याकडे ऑलरेडी कामगार जास्त आहे. तेव्हा एका खुर्चीवर एकाच माणूस बसू शकतो, दोन बसू शकत नाही. हे त्यांना आम्ही सांगितलं, तरी पण आयुक्त म्हणाले की ठीक आहे, पाहिजे तर आम्ही चर्चा करू. पण आम्ही आता हे केलेलं आहे की आम्ही प्रशासनावरती आमचा विश्वास नाही आणि म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहे की काही झालं तरी कामगारांच्या नोकऱ्या वाचवण्यासाठी, कंत्राटी कामगारांच्या नोकऱ्या वाचवण्यासाठी कायम करण्यासाठी आम्ही उद्यापासून विभागवार चौथ्या वाईज आम्ही सगळ्या ठिकाणी मिटिंग आमचे नेते मंडळी घेणार, कार्यकर्ते घेणार, सेक्रेटरी घेणार, उपाध्यक्ष मिटिंग घेणार आणि तीस तारीख पर्यंत आम्ही कार्यक्रम दिलेला आहे की आम्ही तेवीस तारीख पासून तीस तारीख पर्यंत झोन वाईज आम्ही निदर्शन करणार. त्या ठिकाणी सगळ्या खात्याचे लोक त्या ठिकाणी येणार. तर सगळे खाते अशासाठी मी म्हणतो की आज हॉस्पिटलला पन्नास टक्के कामगार आहेत, आज मलनिसारण खात्यामध्ये म्हणजे पंपिंगला अठ्ठेचाळीस टक्के रिक्त जागा आहेत, रोड रिपेअर ड्रेनेजला कामगारच नाहीत, चार मुकादम दोन कामगार. उद्या हे सगळं खाजगीकरण जर झालं, या सगळ्या नोकऱ्या गेल्या तर मुंबई महापालिकेमध्ये सत्तावन्न साली मुंबईची लोकसंख्या ज्यावेळी होती फक्त सत्तावन्न लाख ब्याऐंशी झाली आणि आमची संख्या होती एक लाख सत्तावन्न हजार. आमचे आकडे नाही, प्रशासनाचे आकडे, त्यांची डायरी आहे त्याच्यामध्ये. आज मुंबईची लोकसंख्या ही दोन कोटीपेक्षा जास्त झालेली आहे. आमच्या कामगारांची संख्या पाहिजे होती लेबर बीएमसी पर्यंत तीन लाख, आज आम्ही आहोत फक्त पंच्याऐंशी हजारावरती. आणि उद्या हे बाकीनंतर कॉन्ट्रॅक्टरची भरती जर झाली आणि कायम कामगार ज्या आहेत आता जवळजवळ सदुसष्ट हजार या रिक्त जागा आहेत, ज्या परमनंट स्वरूपाच्या जागा होत्या, यांनी अबोलिश काही केलेल्या आहेत. आमचं म्हणणं त्या सगळ्या जागा तुम्ही भरल्या पाहिजे. एका बाजूने कायम जागा पद भरणार नाहीत, प्रमोशन देणार नाहीत आणि ही कॉन्ट्रॅक्ट सिस्टम आणि ही जीवघेणी ठरणार. म्हणून आम्ही ठरवलं शेंडी तुटो अथवा पारामी तुटो, आम्ही सगळ्या नेते मंडळी, आम्ही सगळ्या संघटना एकत्र झालेल्या आहेत आणि आम्ही ठरवलं की ह्या जर खाजगीकरण करणार असतील, हे जर कंत्राटी सिस्टम करणार असतील, आम्ही ते होऊ देणार नाही. आम्ही त्यासाठी लढू. मग आम्हाला न्यायालयामध्ये जी लढाई करावी लागते न्यायालयाची करू, रस्त्यावरची लढाई असेल तर आम्ही रस्त्यावरची करू, असं आम्ही सर्व नेत्यांनी ठरवलं.
उद्यापासून आंदोलन राहील का काय?
हो हो, जोपर्यंत टेंडर मागे घेत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू असणार आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.